वळूयात आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या घडामोडींकडे. फ्रान्सच्या दौऱ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अमेरिका दौऱ्यासाठी दाखल झालेले आहेत. अमेरिकेत पंतप्रधान मोदींचा दोन दिवसाचा अमेरिका दौरा आहे. गारठणाऱ्या या वातावरणात अनिवासी भारतीयांकडनं मात्र मोदींचं जोरदार स्वागत करण्यात आलंय. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर मोदी पहिल्यांदाच अमेरिका दौऱ्यावर आहेत. मोदी ट्रम्प यांच्याशी संवाद साधणार आहेत. तुलसी गबार्ड यांच्याशीही त्यांची चर्चा झालेली आहे, तेव्हाची ही दृश्य आपण पाहतोय. तर मोदींचा हा महत्त्वाचा अमेरिका दौरा आहे. वॉशिंग्टनमध्ये दाखल झाल्यानंतर तिथे अनिवासी भारतीयांनी त्यांचं जोरदार स्वागत केलं. स्नोफॉल होत होता, मात्र तरीही थोडासा पाऊस सुरू असताना हलक्या पावसांच्या सरींमध्ये त्यांचं स्वागत झालं. तर तुलसी गबार्ड यांच्याशी, भारतीय वंशाच्या असणाऱ्या तुलसी गबार्ड ज्यांना डोनाल्ड ट्रम्प यांच्या विशेष मंत्रिमंडळामध्ये महत्त्वाचं स्थान आहे, त्यांच्याशीही मोदींची चर्चा झाली आहे. आणि थोड्याच वेळात राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबतही त्यांची चर्चा होणार आहे. या चर्चेमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती मोदी काय भाष्य करतात हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक विजय खरे आपल्यासोबत आहेत. विजय सर, स्वागत आहे आपलं एन डी टी व्ही मराठीमध्ये. मुळात या दौऱ्याकडे आणि खास करून जेव्हा पंतप्रधान तिथे जात आहेत, डोनाल्ड ट्रम्प आणि यांचे संबंध हे पूर्वापार चांगले आहेत, मात्र तरीही आत्ता सध्या ज्या पद्धतीचे निर्णय स्वतः ट्रम्प घेत आहेत त्यावरतीही अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलेलं आहे.
नमस्कार.
खास करून भारतासाठीचे काही महत्त्वाचे निर्णय आहेत. काय नेमके येत्या काळामध्ये चर्चा होणं अपेक्षित आहे? भारताची भूमिका काय असणार आहे या दौऱ्यादरम्यान?
भारत आणि अमेरिका गेल्या सात दशकापासून अतिशय कॉर्डियल अप्स अँड डाऊन जे रिलेशन आहेत, म्हणजे आपण शीतयुद्धाच्या कालखंडानंतर नाही, आता सध्याच्या कालखंडामध्ये स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमी भारताने अबाधित राखून अमेरिकेसोबत आपले संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न भारत सरकार करत आहेत. नुकतंच जे मोदी साहेबांचा जो दौरा आहे त्या दौऱ्यामध्ये विविध विषयांवर चर्चा होऊन विशेषतः टेक्नॉलॉजी ट्रान्सफर, टेरिफ आणि सध्याच्या ज्या आंतरराष्ट्रीय घडामोडी होत आहेत, जे लेबनान, गाझा आणि याचं युद्ध जे आहे रशिया युक्रेन, याच्यामध्ये कशा पद्धतीने शांतता प्रस्थापित करता येईल आणि त्याचबरोबर भारत आणि अमेरिका यांच्यातील जो लोक सामान्य माणसांमध्ये जी भीती आहे की टेरिफ वाढवल्यामुळे काही व्यापारामध्ये काही बदल होऊ शकतो की नाही, या संदर्भामधल्या विषयांवरही दोन दिवस चर्चा होण्याची शक्यता आहे. आपल्याला माहित आहे की गेल्या काही वर्षापासून ज्या भारत अमेरिका ज्या पद्धतीने एकत्र आलेले आहेत, म्हणजे मागील सरकार आणि त्या पुढे अगोदरच्या ट्रम्प वनच्या कालखंडामध्येही भारत अमेरिकेचे संबंध अतिशय चांगले असल्या कारणाने फारसा फरक आपल्या व्यापारावर होणार नाही, परंतु स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमी अबाधित राखण्यासाठी भारत सर्वतोपरी प्रयत्न करेल. जसं ज्या पद्धतीने आपण दक्षिण आशिया आणि इतर प्रांतामध्ये एक बॅलन्स, स्ट्रॅटेजिक बॅलन्सची भूमिका घेतलेली आहे, परंतु नुकतंच दोन दिवसापूर्वी ट्रम्प यांनी चाबहार पोर्टवर जो कोणी मदत करेल त्याच्यावर सँक्शन लादले जातील अशा पद्धतीची भूमिका घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या संदर्भामध्ये हा दौरा जो आहे तो हा फार महत्वाचा आहे की जेणेकरून आपले जे स्ट्रॅटेजिक इंटरेस्ट आहे हे स्ट्रॅटेजिक इंटरेस्ट कंटिन्यू राहण्यासाठी हा दौरा भारत सरकारला फार महत्वाचा आहे. आणि त्यामुळे दोन्ही राष्ट्र राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांच्या भेटीला एक आंतरराष्ट्रीय कॉन्टेक्स्टने त्याचं महत्व प्राप्त होणार आहे.
अगदी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टॅरिफ संदर्भातला जो निर्णय घेतलेला आहे आणि ट्रम्प, आपण जर बघितलं, डोनाल्ड ट्रम्प हे अतिशय स्पष्ट वक्ते सुद्धा काही वेळेला आपण पाहतो की ते निर्णय घेतात आणि निर्णयाच्या अंमलबजावणीपर्यंत ते ठाम असतात. येत्या काळामध्ये त्यांच्या या निर्णयांसंदर्भात भारत सरकारच्या वतीनं काही मध्यस्थी करून त्यामध्ये काही बदल होईल असं वाटतं का आणि त्याचा फायदा कारण येत्या काळामध्ये भारताला होऊ शकतो?
ट्रम्प ट्रम्प सरकारचे जे धोरण आहे ते स्ट्रॅटेजिक इंटरेस्ट अमेरिका फर्स्ट याच्या केंद्रित असल्या कारणाने त्यांचे निर्णय अतिशय महत्वाचे त्यांच्या त्यांच्या पर्स्पेक्टिव्हने वाटतात, परंतु जागतिक आणि जागतिक सध्या जागतिक सध्याची स्थिती बघता जग हे शांततेच्या प्रक याच्यात स्टॅबिलिटी यावी, एक रिजनल स्टॅबिलिटी, ग्लोबल स्टॅबिलिटी यावी, त्यासाठी अमेरिकेची भूमिका फार महत्वाची आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यासाठी भारताने त्यांना सह भारताने त्यांना कन्व्हिन्स करून एक अमेरिका आणि भारत या दोन्ही राष्ट्रांची एक मुख्य जबाबदारी आहे की रिजनल स्टॅबिलिटी सोबत ग्लोबल स्टॅबिलिटी कशी प्रस्थापित होईल, त्यासाठी केवळ अमेरिका फर्स्ट अशी घोषणा देऊन चालणार नाही, त्यासाठी संपूर्ण परिप्रेक्ष्य आपल्याला बदलावे लागेल. आणि त्यासाठी भारताची भूमिका, विशेषतः भारताचे पंतप्रधान मोदी साहेबांची भूमिका ही फार महत्वाची असणार आहे आणि त्यामुळे ही भेट त्या अनुषंगाने महत्वाची आहे. दुसरं सर्वात महत्वाचं जे आहे की भारताद्वारे चीनला काउंटर करण्यासाठी अमेरिकेलाही भारताची गरज आहे, परंतु ते करत असताना आपल्या रिजनल स्टॅबिलिटी किंवा भारत चीन डायरेक्ट संघर्ष होणार नाही यासाठी आपल्याला जो बॅलन्स ॲक्ट जो आहे तो बॅलन्स ॲक्टची आणि स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमी या दोन पद्धतीचं जे धोरण आहे ते धोरण आपल्याला सातत्याने टिकवावं लागणार आहे आणि त्यासाठी आपण ट्रम्प यांना कसं कन्व्हिन्स करतो यावर पुढची ध्येय धोरणं आखली जाणार आहे.
हम्म. अगदी. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे तेल खरेदी संदर्भातला. तर यावरती आता नेमकी भारत सरकारची भूमिका कशी असणार आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे टेक्नॉलॉजीचं आदानप्रदान, यामध्ये भारताची अर्थातच बाजू भक्कम आहे, यावरती कशा स्वरूपामध्ये येत्या काळामध्ये चर्चा होईल?
आर्टिफिशियल इंटेलिजन्स, डाटा अनालिटिक्स आणि स्टेम एज्युकेशन याच्यामध्ये ज्या पद्धतीने भारताचं, विशेषतः भारतीय विद्यार्थी, भारतीय टेक्नोक्रॅट यांचं जे वर्चस्व अमेरिकेमध्ये आहे त्याचा बेनिफिट भारत भारत सरकारला निश्चितच मिळेल. परंतु ते करत असताना त्याचं रिव्हर्स इंजिनिअरिंग आणि इतर जे महत्वाचे जे फॅक्टर्स आहेत त्याच्यामध्ये आपण कशी भूमिका घेतो याच्यावरही फार महत्वाचं अवलंबून असणार आहे. एक दोन गोष्टी या ठिकाणी फार महत्वाच्या आहेत. एक तर जे क्वाड आहे, या क्वाड आणि इतर ज्या रिजनल आपल्या ऑर्गनायझेशन आहेत तिथे अमेरिकेला सोबत घेऊन आपण चीनला काउंटर करणं गरजेचं आहे आणि ते करत असताना मात्र रिजनल स्टॅबिलिटी आणि एक स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमीला कुठे धक्का बसणार नाही यावर आपल्याला फोकस करावं लागणार आहे आणि त्याच्यासाठी आपण म्हणजे सातत्याने तेच धोरण आपलं आहे. आणि त्यामुळे जरी ट्रम्प टू पॉईंट झिरो हे सरकार जरी आलं तरी आपल्या स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमीला कुठलाही धक्का लागणार नाही यासाठी भारत सरकार प्रयत्न करणार आहे आणि ते करत राहणार आहे.
अगदी तुम्ही क्वाडचा उल्लेख केला, त्या अनुषंगानं आणि चीनचाही उल्लेख केलात की चीनला एकीकडे रोखण्यासाठी आणि चीनचे जे कुरापती सुरू आहेत त्यासाठी सुद्धा एकीकडे प्रयत्न केले जात आहेत भारताच्या वतीनं, मात्र यावरती अमेरिकेची साथ तितकीच महत्त्वाची असणार आहे आणि त्यासाठी ट्रम्प हे अतिशय फॉर आहेत किंवा आपल्यासाठी त्यांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. या अनुषंगानं कोणती स्ट्रॅटेजिक चर्चा होऊ शकते?
एक तर युएन रिफॉर्म्स जे आहेत त्याच्यामध्ये रिफॉर्म्समध्ये भारत सिक्युरिटी काउन्सिलला भारताला एक परमनंट मेंबरशिप मिळावी यासाठी हा एक महत्वाचा ही चर्चा याच्यामध्ये आणली जाईल. त्याचबरोबर संपूर्ण ग्लोबल जे आर्किटेक्चर, सिक्युरिटी आर्किटेक्चर आहेत, मग क्वाड असेल किंवा आता नुकतंच ज्या पद्धतीने अमेरिकेचे धोरणं आहेत, म्हणजे विशेषतः कालच अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी सांगितले की युक्रेनने पाचशे बिलियन्स डॉलर परत दिले पाहिजेत आणि रशिया आणि युक्रेन यांचं युद्ध थांबलं पाहिजे. त्यांचा जो पीस प्लॅन आहे त्या पीस प्लॅनच्या संदर्भामध्ये अमेरिकेने एक प्लॅन तयार केलेला आहे. त्यांचे जे उपराष्ट्रपती ते पुढील आठवड्यात युक्रेनला जाणार आहेत आणि रिकन्स्ट्रक्शन ऑफ युरोप आणि विशेषतः युक्रेन याच्यामध्ये अमेरिकेला काय मिळणार आहेत अशा पद्धतीचे ध्येय धोरणं अमेरिकेने जर लादली तर कदाचित जागतिक पातळीवर त्याचे परिणाम वेगवेगळ्या पद्धतीने होतील. म्हणजे तुम्ही एकीकडे त्या ठिकाणी पैसा द्याल, क्षेपणास्त्राद्वारे पैसा द्याल आणि दुसरीकडे त्याच्या बदल्यात पूर्णपणे नॅचरल रिसोर्सेस आहेत त्याची मागणी करणे, असं असा एक म्हणजे क्रिटिकल फेजमध्ये अमेरिकेचे ध्येय धोरणं जात आहेत आणि त्या अनुषंगाने ट्रम्प सरकार भारताविरुद्ध भारतासोबत कशा पद्धतीने चर्चा करेल याला फार महत्वाचं आहे. परंतु सर्वात महत्वाचं म्हणजे की आपले जी रिजनल स्टॅबिलिटी त्याचबरोबर स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमीच्या संदर्भात आपलं जे स्पष्टता आहे त्या स्पष्टतेमुळे फारसा फरक आपल्या ध्येय धोरणांमध्ये होऊ शकत नाही आणि ते करू शकत नाहीत. परंतु अमेरिका तेवढं प्रेशर आपल्याकडे आपल्यावर लादणार नाही, कारण त्याचे जे आपले जे सॉफ्ट डिप्लोमसीद्वारे आपण ज्या पद्धतीने अमेरिकेसोबत संबंध प्रस्थापित केलेले आहे लोकशाहीच्या नावाने किंवा एक लार्जेस्ट डेमोक्रेसी म्हणून, आणि अमेरिकेलाही आपली गरज आहे, त्या अनुषंगाने या या भेटीला फार महत्व आहे.
नक्कीच. अमेरिकेमध्ये अर्थातच भारतीयांचं वास्तव्य आणि भारतीयांचं गेल्या अनेक वर्षांपासूनचं जी सेवा दिली जाते, भारतीय अर्थातच ते कर्मचारी म्हणून तिथे काम करणारा अनेक मोठा वर्ग तिथे आहे. या अनुषंगानं सध्याची जी नाजूक परिस्थिती आहे की भारतीयांना परत पाठवणं, माघारी पाठवणं जे अवैधरित्या राहत आहेत, तो सुद्धा एक महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा असणार आहे. कारण त्यावरनं इथे सुद्धा विरोधकांनी रान पेटवलेलं होतं, कारण अवैधरित्या राहणारे जे भारतीय आहेत त्यांना परत पाठवण्याची जी पद्धत आहे त्यावरनं सुद्धा खूप टीका टिप्पणी झाली होती. ह्या सुद्धा नाजूक विषयावरती कशा स्वरूपाची चर्चा होऊ शकते?
जेव्हा ट्रॅक टू डिप्लोमॅसीद्वारे या विषयावर चर्चा होऊ शकेल, परंतु आता हा अतिशय कमी कालावधी आहे. दोन दिवसामध्ये जे स्ट्रॅटेजिक आणि सिक्युरिटीचे विषय आहेत त्याच्यावर मला वाटतं फोकस होईल. विशेषतः त्याच्यामध्ये सिक्युरिटी कन्सर्न, त्याचबरोबर ट्रेड आणि इतर जे द्विपक्षीय विषय आहेत त्याच्या संबंधात ही चर्चा महत्वाची आहे. आणि ट्रॅक टू डिप्लोमॅसीद्वारे आपले परराष्ट्र मंत्री आणि इतर जे घटक आहेत ते या संदर्भामध्ये चर्चा करतील. परंतु अमेरिका फर्स्ट ह्या घोषणा त्यांच्या इलेक्शनच्या जाहीरनाम्यामध्ये असल्या कारणाने त्यांनी अगोदर स्पष्ट केले होते की जे जे भारतासह इतर जे काही नागरिक आहेत की अवैधरित्या त्या ठिकाणी वास्तव्य करतात त्यांच्यावर कठोर शिक्षा केली जाईल, अशा पद्धतीने त्यांची घोषणा असल्या कारणाने त्यांनी ते प्रूव्ह केले. शेवटी त्या लोकशाही देशामध्ये तुम्हाला रिझल्ट ओरिएंटेड त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे, परंतु हे टाळता आलं असतं आणि हे अमेरिकेने टाळलं पाहिजे. विशेषतः भारत आणि अमेरिका जेव्हा आपण सर्वात मोठी लोकशाही किंवा लार्जेस्ट डेमोक्रेसी असं म्हणतो, तर या दोन्ही राष्ट्रांच्या संदर्भामध्ये संबंध प्रस्थापित करताना अशा पद्धतीची जी वागणूक भारतीयांना दिली गेली त्याचा ती टाळता आली असती अमेरिकेला.
हम्म
परंतु शेवटी असं आहे की त्यांच्या निर्णयाच्या आपण कसं आता काउंटर करणार त्यालाही फार महत्वाचं आहे. आणि मला वाटतं हा जो हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपण ट्रॅक टू डिप्लोमॅसी थ्रू त्याचं निगोशिएट करून त्याच्या या यापुढील कालखंडामध्ये अशा पद्धतीची वागणूक भारतीयांना मिळता कामा नये यासाठी भारत सरकारनेही प्रयत्न केला आणि त्या त्या पद्धतीने भारत आता पुढे पावलंही उचल उचलण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म नक्कीच. खूप खूप धन्यवाद विजय सर, तुम्ही सविस्तर चर्चा केलीत आणि विश्लेषण केलं या संपूर्ण दौऱ्यासंदर्भात त्यासाठी.